नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. जळगाव येथे खाजगी जागेवरील अतिक्रमण काढतानाचा हा प्रसंग आहे. महानगरपालिकेने अतिक्रमण विरोधी कारवाईला सुरुवात केलेली आहे. त्यात असलेला हा प्रसंग. या वृद्ध दाम्पत्याला मूलबाळ किंवा नातेवाईक नाहीत. जळगाव जिल्हा कारागृहाचा मागील बाजूस असलेल्या गणेशनगर येथे हे वृद्ध दाम्पत्य राहत होते. अतिक्रमण विरोधी मोहीम छेडल्यानंतर पालिका कर्मचाऱ्यांनी एका वृद्ध दाम्पत्याच्या घरावर ही कारवाई केलेली आपल्याला दिसून येते. प्रत्यक्षरित्या आपण जाणून घेऊया.
पुरस्कार करतो की निवेदन करतो की मला योग्य तो न्याय द्यावा. मी 7-8 वर्षापासून त्रास भोगतो आहे. आमच्या मागे कोणीही नाही आहे, आम्ही निराधार आहोत. तरी कृपा करून मला न्याय द्यावा. न्याय नसेल मिळेल तर आम्हाला आमचं जीवन संपवणं हे जरुरी झालेलं आहे. आणि मी त्या शर्माच्या दारी किंवा राहत्या घरात आम्ही दोघंचे दोघं आत्महत्या करू. एवढी माझी नम्र विनंती आहे तुम्हाला की आम्हाला न्याय द्या.
ओके बाबा, तुमचं नाव पूर्ण?
विश्वनाथ जगन्नाथ सुतार.
ओके, आणि आजीचं नाव?
जनाबाई विश्वनाथ सुतार.
तुम्ही किती वर्षापासून राहता इथे?
मला राहून इथं 52 वर्ष झालेत.
मला राहायला घरात नाही, दार नाही. या मनोज शर्माने माझं घर तोडलं, माझं घर तोडलं. मला कोणीच नाही आहे. मी याच्या दारी मी माझी आत्महत्या करील मी, नाही तर माझ्या राहत्या जागेत मी करील. मला एवढी नम्र विनंती आहे दादा, माझ्याकडून बोलत नाही आहे. देवा परमेश्वरा, तुम्हीच आहे रे.